घे पाणी. काय झालं? काय विचार करताय?
काय नाही, काय विचार करू, बसलाय शांततेत.
नाही, असं शांत शांत बसले ना, काही बोलता नाही बुवा असं.
हा, नाही, काय नाही.
नाही, काहीतरी झालंय असं वाटतं.
नाही, कशाला काय बोल.
काहीतरी विचार करताय तुम्ही.
अरे, चैन हरवली माझीवाली, 3 दिवसापासून सापडत नाहीये.
बापरे, कस काय?
ती सोन्याची चैन होती ना, फ्रीजवर ठेवली होती, सापडत नाही ती.
हा. मग कुठे ठेवली होती तुम्ही?
फ्रीजवर ठेवली होती.
आणि मग असं कसं काय सापडत नाहीये?
काय माहिती कुठे गेली, काय माहिती. मी शोधून शोधून थकून गेला.
बापरे, पाहिलं का तुम्ही व्यवस्थित?
सर्व पाहिलं मी. इथंच ठेवली होती मी.
बापरे, एवढी जाड चैन आणि सोन्याची. हा?
इथंच ठेवली होती आणि हातपाय धुवायला गेलो मी, बोल.
आई गं.
इथं ठेवली आणि हातपाय धुवायला गेलो.
तुम्हाला आठवतं का कोणाला दिली ते नाही? हितेशला विचारलं का तुम्ही?
नाही, हितेशला नाही विचारलं.
मग?
इथं ठेवली आणि हातपाय धुवायला गेलो, तेवढ्यात गायब झाली. इथंच ठेवली होती.
मग असं कसं कोण येऊ शकतं?
अंदा, माझी चेन होती सोन्याची, ती हरवून गेली, तिथं सापडली का तुला?
हा. हा?
हा.
तुम्ही ती नवीन घेतली होती ती?
फ्रीजवर ठेवली ती. हा, फ्रीजवर ठेवली होती मी.
4-5 दिवस तर झाले.
हा ना, सापडत नाही ती, 3 दिवस झाले.
आणि कस काय ठेवली होती तुम्ही?
या इथं ठेवली होती मी फ्रीजवर.
मम्मीने सांगितलं तुम्ही?
सांगितलं मी तिला, आत्ताच सांगितलं थोड्या वेळ.
मग काय बोलली, काय बोलली?
ती विचार करत होती, बघू म्हणे, आपण शोधू म्हणे घरात.
चला शोधान मग. तिला पण बोलवू का?
हा, बघतो.
काय करते? भांडे आवडते.
हा.
कुठे ठेवली होती तुम्ही?
मी इथं ठेवली होती पाय.
हा.
इथं ठेवली, हातपाय धुतले, आलो इथं, तेवढ्यात गायब होऊन गेली ती.
हा. इथून कोण कोण घेणार आहे?
मग आता घरामध्ये कोण आहे? आपण 3-4 लोक तर आहे आपण. तेव्हा मम्मीला विचारलं मी.
इथं खाली बघितलं का तुम्ही?
हा, खाली बी बघितलं, तिकडे बी बघितलं, इकडे या कोपऱ्यात बी बघितलं मी.
नाही, व्यवस्थित बघायला पाहिजे.
नाही आहे ना. हे फ्रीज हलवतो का?
इथं हलवता. पकडा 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 तुम्ही, पकडा.
याला सरकवतो का असं? सरकव वाटलं. नको, जाऊ दे, याला करंट आहे.
हा, नका, राहू द्या मग.
याला करंट लावलेलं आहे.
हा. हे बटन पण बंद नाही केलंय, फोन नाही केलंय इथं. इथं
एक काम कर, खाली बघ बरं का, आहे का खाली?
टॉर्च द्या आता, टॉर्च. टॉर्च. हा, ही काय पप्पा, ही बघा, नवीन येते.
हा.
मम्मीला सांगू चला पहिले आपण.
अरे वा, मग चित्त लागत नव्हतं.
बरं झालं ना. चला मग मम्मीला सांगू पहिले आपण, चला. चला ना.
इथेच माझी चेन परत रात्री गायब झाली.
हा. कस काय?
काय माहिती.
आथरून मध्ये बघितली का तुम्ही?
बघितली मी आता, नाही तिथं.
चला, एक वेळेस बघून घेऊ अजून.
चलतं.
ठीक आहे बाबा, चला लवकर. बस कर.